आई, आई, आज डेमो टेस्ट आहे ग. पण डेमो टेस्ट म्हटलं ना तरी अंगावरती काटा येतो ग आई. 1600 मीटरला उभं राहिलं की पाय एका जागेवर थांबत नाही, नुसते थरथर कापायला सुरुवात होतात. आणि 1600 मीटरचा जर आवाज आला, शिट्टी वाजली, निघालो ना मी की काळीज नुसतं चर्र कुणी कापल्यासारखं होतं. आई, अर्ध्यापर्यंत जर गेलं ना, अर्ध्यापर्यंत गेल्यानंतर पोटात एका बाजूला इतकी कळ मारतं, पण बोलणार कुणाला, सांगणार कुणाला? त्याच तशीच कळ आणि तसंच पोट धरून पळावं लागतं ग आई. मी पोलीस भरती करतोय, लोक नाव मला ठेवतात आई, पण तू नको ग म्हणू मला की बाबा तू काय करतोय. मी खरंच माझं मनापासून जीव काढतोय ग आई. पोलीस भरतीचा जर गोळा फेकायचं म्हटलं ना, असं वाटतं एका हातात 50 किलोचा बोजा आहे. कारण आजूबाजूला बसलेल्या विद्यार्थ्यांकडे पाहून, आजूबाजूला बसलेल्या मुलांकडे पाहून असा काटा येतो अंगावरती, भीती वाटती आणि त्या भीतीपोटी तो गोळा खूप जड वाटतो ग आई. मी खरंच जीव काढतोय, तू कुणालाही सांग, पण मी खरंच माझं मनापासून जीव काढतोय ग आई. फक्त तुझ्याकडे आणि बाबांकडे पाहून मला हे सगळं ताकद येते आणि मी करतोय ते. जे करतोय ना ते खूप मनापासून करतोय ग. फक्त परमेश्वराला सांग की मला यश भेटलं पाहिजे. या वर्षी नक्की यश भेटलं भेटलं.